परत एकदा उमेदवारी देण्याचं त्यांनी काम केलं. मी हेही हेही तुमच्या समोर अगदी आवर्जून सांगू इच्छितो की बापूने दाखवलेला माझ्यावर विश्वास इथून पुढच्या काळामध्ये कधीच माझ्या बाबतीत चूक होणार नाही, हेही तुम्हाला या बाबतीतून तुमच्या समोर सांगतो. कारण मला राजकारणात ज्या माणसाने घडवलं, ज्या माणसाने मला राजकारणात आणलं, त्या माणसाचा मी कधी उपकार विसरणार नाही. तर मला तुम्हाला आवर्जून सांगायचं मित्रांनो, राजकारण म्हणलं की टीका टिप्पणी होत असतात. टीका टिप्पणी करत असताना बापू काल का परवा दिवशी आयात आलेगावमध्ये जवळा जिल्हा परिषद गटाच्या विरोधी पार्टीच्या उमेदवाराची सभा झाली. सभेमध्ये माणसं सांगतात, त्यांच्या घरामध्ये काय मंडळी सांगतात की बाबांनो त्यांनी एखतपूर जिल्हा परिषद गटामध्ये काम केलं नाही म्हणून त्यांना एखतपूर जिल्हा परिषद गटामध्ये उभा राहायला सुद्धा किंवा जायला सुद्धा जागा नाही. मित्रांनो, राजकारण करत असताना आम्ही मर्यादा सांभाळतो. मर्यादा सांभाळत असताना बापूने जो आमच्यावर संस्कार घालून दिलाय या संस्काराची जाणीव असताना आम्ही जर महिला बाबतीत, महिलांच्या बाबतीत जर अवशब्द वापरले तर ते आम्हाला चालणार नाही. आम्ही जर संस्कार जपणारी माणसं आहे तर बापू तुम्हाला अगदी तुमच्या समोर सांगतो की तुम्ही आम्हाला घालून दिलेली शिकवण प्रामाणिकपणे या तालुक्यामध्ये आम्ही काम करण्यासाठी उपयोगाला आणू. आणि मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे की विरोधी पार्टीमधून असणारा उमेदवार मित्रांनो वय वर्ष पंचवीस आहे, ठीक आहे की बाबा तो त्या घरामधला एक तरुण मुलगा आहे, पण मित्रांनो त्या घरामधील असणाऱ्या व्यक्तीमध्ये राजकारणामध्ये चेहरा नसताना आज कुणाला उभा करायचा हा त्यांच्या पुढे प्रश्न होता. म्हणून त्यांनी त्यांच्या घरातील एक एक न कळता पोरगा या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करण्यासाठी त्यांनी समोर आणला. समोर आणत असताना मित्रांनो तुम्हाला मी आवर्जून सांगतो की गेले ते कुटुंब तीस वर्ष झालं राजकारणामध्ये काम करते. तीस वर्ष राजकारणामध्ये काम करत असताना मित्रांनो त्यांचं या या जिल्हा परिषद गटामधील जवळा शहर वगळता ठोस काम त्यांनी सांगावं. आणि मी पण जवळा जिल्हा जवळा फक्त गाव सोडता जवळ्यापासून मेतोड्यापर्यंत पाच पंचवीस कोटीच्या कामाची नावं आज तुम्हाला मी वाचून दाखवतो. मित्रांनो, त्यांनी फक्त पदाचा उपयोग या जनते जनतेबरोबर रुबाबात राहणे आणि एक चांगले एक प्रतिष्ठित माणूस म्हणून राहण्यासाठी पदाचा उपयोग केला जातो. मित्रांनो, तुम्ही दिलेल्या मतावर एखादा माणूस जर नुसता रुबाबात राहत असेल आणि त्याची जर बडाई बघायची असेल तर त्या इथून पुढच्या काळामध्ये हे राजकारण आपल्याला बंद करण्यासाठी मी स्वतः अतुल पवार या मतदारसंघात उभा राहायचं काम केलंय. कारण मित्रांनो तुम्हाला पण माहित आहे की माझा एक माझा स्वतःचा अर्ज दोन मतदारसंघातून होतं, कारण जवळा जिल्हा परिषद गट आणि चोपडी जिल्हा परिषद गट. चोपडी जिल्हा परिषद गटामध्ये मित्रांनो माझा आज काही तर थोडंफार खर्च होत असेल नसेल त्याबद्दल मी बोलणार नाही, पण चोपडी जिल्हा परिषद गटामध्ये कमीत कमी खर्चामध्ये किंवा कमीत कमी कष्टामध्ये मला फक्त बापूजीचं सर्टिफिकेटच आणायला जावं लागत होतं. तरी पण मी या लोकांचा विश्वास, या लोकांच्या प्रेमासाठी या जवळा जिल्हा परिषद गटातून कितीही रिस्क असली तरी निवडणूक लढायची मी तयारी ठेवली. हे तयारी नुसती माझ्या स्वतःच्या या हिमतीवर नसताना मी तुमच्या जीवावरती निवडणूक करण्याचा निर्णय घेतला. आणि तुमचा विश्वास कधीही मी ढळू देणार नाही. मित्रांनो, मला सांगावं असं वाटतं की बाबांनो, निवडणूक करायची असते, विकास कामासाठी करायची असते, लोकांच्या सेवेसाठी करायची असते. मी जवळा जिल्हा परिषद गटामध्ये काम करत असताना जवळा शहर सोबत वगळता सगळ्या गावामध्ये काम करण्याचं काम केलं, पण लास्टच्या शेवटी पंधरा दिवसामध्ये जवळा जवळा गावामध्ये काम करण्यासाठी मी जात असताना बापू या जवळा गावामध्ये जात असताना मला असं वाटतंय का इंग्रज आणखीन गेलेत का, इंग्रज आणखीन सांगोला तालुक्यातच आहेत असं आता मला जवळ्यात गेल्यानंतर वाटायला लागलंय. बापू, मी जवळ्यामध्ये दोन तीन दिवस झालं जातोय, एक मला ऑफिससाठी आणि माझी तिथं एक चार पाच मुलं आहेत त्यांच्यासाठी एक रूम बघत असताना एवढी दहशत आहे मित्रांनो, ती दहशत जर कमी करायची असेल, दहशत कशी आहे, एखाद्या रूम वाल्याला विचारलं, रूम भाडं ठरलं तर ती रूम संध्याकाळी म्हणतात नाही नाही तुम्हाला अतुल पवार आम्ही रूम देऊ शकत नाही. ही दहशत आहे मित्रांनो, ही दहशत आपल्याला कमी करण्याची संधी आज जिल्हा परिषदच्या माध्यमातून आलेली आहे. मित्रांनो, त्या घराण्यासाठी आज दहशत करण्याची काय गरज आहे? आज तुम्ही गेले तीस ते पस्तीस वर्ष झालं जनतेच्या सेवेमध्ये काम करत असताना तुम्ही जनतेचं प्रामाणिक काम केलं असतं तर तुमच्या विरोधात एकही माणूस गेला नसता. आज आम्ही नऊ ते दहा वर्ष झालं राजकारणात काम करतोय, तुमच्यासारखी माणसं प्रेमाची मिळवले, तुमच्यासारख्या प्रेमाच्या माणसाच्या जीवावर राजकारण करतो. हेच राजकारण कडेपर्यंत असेच करण्याचं काम आम्ही तुमच्यासाठी करू, एवढेच सांगतो. बापू, विकास कामाच्या बाबतीत बोलायचं झालं की त्यांनी बाबांनो विकास कामासाठी निवडणूकच डोक्यात घेतली नाही. तर मी एक सांगेन की त्यांनी जवळा वगळता या गटामध्ये बापू आलेगावमध्ये एक त्यांचं काम आहे, ते काम म्हणजे हे पिकअप शेड, सोलापूर मधलं जुनं पिकअप शेड इथं आणून ठेवण्याचं काम केलंय. आलेगावकरांच्या साक्षीनं सांगतो, बरोबर आहे ना बापू? एक फक्त या जिल्हा परिषद गटात त्यांचं काम आहे, ती म्हणजे पिकअप शेड जुनं. मित्रांनो, मला सांगायचं आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही मला अगदी प्रामाणिकपणे आशीर्वाद रूपी मदत करावी, एवढंच मी तुमच्या समोर बोलतो. आणि येणाऱ्या पाच वर्षाची सेवा करण्याची संधी तुम्ही मला द्यावी एवढंच मी विनंती करतो. आणि जाता जाता मी एवढंच सांगतो, राजकारण म्हणजे टीका टिप्पणी असतात, पण ज्या त्यांच्या उमेदवाराच्या आत्या आहेत किंवा दीपक आबांची बहीण आहे जयमाला आहे, त्यांनी ह्याच एक ह्याच आलेगावमध्ये भाषणामध्ये सांगितलं मित्रांनो की एखतपूर गटामध्ये त्यांनी कामं केले म्हणून त्यांना तिथं उभा राहता आलं नाही. बापू, त्यांना मला आवर्जून सांगायचं आहे, तुम्ही जिल्हा परिषद तुम्ही जिल्हा परिषद सदस्य असताना आणि झेडपीचे अध्यक्ष असताना त्या पाच वर्षात तुम्ही काय गुन्हे उधळली सांगितल्यानंतर माणसात सुद्धा तुम्हाला येता येणार नाही. त्यामुळं माझी कधी माप काढायच्या भानगडीत पडू नये, कारण मी अगदी प्रामाणिकपणे सांगतो की बाबांनो, माझं माप काढलं तर मी एक माझं माप काढलं तर माझ्याकडे पाचशे पाचशे मापाची तुमचे पुरावे सगळे माझ्याकडे माहिती आहे. त्यामुळे माझं काय माप काढाय भानगडीत पडू नका. मी कधीही कुणाला वाईट बोललेलो नाही. माझ्या बाबतीत वाईट बोलचाल तर याद राखा, लक्षात ठेवा, मी असा माणूस आहे की मला माझी सुद्धा कदर येत नाही कधी कधी, की मी कधी माझा पण विचार करत नाही की पुढचं काय होईल. तर मित्रांनो, राजकारणी राजकारणाच्या पद्धतीने झालं पाहिजे.
या लोकांची मतं मिळवतो, या लोकांच्या मतावरच्या जीवावर आपण राजकारण करतो. जे निकाल होईल तो निकाल मान्य करण्याची आमची तयारी आहे. तुम्ही या जिल्हा परिषद गटामध्ये दहशत आहे, दहशत संपवण्यासाठी येणाऱ्या सात तारखेला तुमच्या आशीर्वादरूपी मला मदत करावी एवढीच मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.